ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. ठाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने नुकतीच ठाणे पालघर येथे राष्ट्रीय लोक अदालतचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये तडजोडीतून न्याय मिळवून देण्यासाठी दाखल झालेल्या दाव्यांपैकी पस्तीस हजार एकशे एक्कावन्न प्रलंबित प्रकरणं निकाली काढण्यात आली. कौतुकाची बाब म्हणजे आजवर गेल्या दहा ते तीस वर्षांपासून जी प्रकरण न्याय मिळण्याच्या प्रतीक्षेत होती, ज्यांच्यासाठी दोन्ही पक्षकारांचा वेळ आणि पैसा मोठ्या प्रमाणामध्ये खर्च पडला होता, ती तब्बल दोन हजार आठशे पंधरा दीर्घकालीन प्रलंबित प्रकरणं देखील यावेळेस निकाली काढण्यात आली. त्यातील बाराशे बारा प्रकरणांना तर सुमारे तीस वर्षांचा कालावधी झाला होता. ही जुनी प्रकरणं आपापसातील समझोत्याने निकाली निघाल्याने पक्षकारांमध्ये बिघडलेलं नातं पुन्हा एकदा चांगलं होण्यास मदत झाली, अशी माहिती न्यायाधीश ईश्वर सूर्यवंशी यांनी दिली. ठाणे शहरामध्ये जादा प्रवासी वाहतूक करणाऱ्या तसंच बेशिस्त रिक्षा चालवणाऱ्या रिक्षाचालकांवर गेल्या काही दिवसांपासून वाहतूक पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. शहरामध्ये जादा प्रवासी वाहतूक करणाऱ्या तसंच बेशिस्तपणे रिक्षा चालवणाऱ्या रिक्षाचालकांवर ही कारवाई सध्या सुरू आहे. रिक्षाचालकांकडनं पंधराशे रुपयांचा दंड आकारला जात आहे. दररोज मिळत असलेल्या उत्पन्नातून अर्धी रक्कम दंडाला जात असल्यामुळे अनेक रिक्षाचालक त्रासले आहेत. दंड स्वरूपात आकारण्यात येणारी रक्कम पूर्वीसारखी कमी करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर पाच ऑगस्टपासून रिक्षा बंद ठेवू असा इशारा रिक्षाचालकांच्या वतीने देण्यात आला आहे. घोडा माझा लाडका ही नवीन योजना राज्य शासनाची असल्याची टीका आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. भ्रष्टाचार एवढा वाढला आहे की घोड्यांऐवजी खेचरं येतील अशी बोचरी टीका देखील आव्हाड यांनी केली आहे. मुंबई पोलीस दलामध्ये पुन्हा एकदा अश्वदल पुनर्जीवित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यावर आव्हाड यांनी एक्स पोस्टमधनं विनोदी शैलीमध्ये भाष्य करत सरकारला टो टोला लगावला आहे. आज बातमी आली आहे की मुंबई पोलीस दलात अश्वदलाची पुनर्निर्मिती केली जाणार आहे. पूर्वीच्या मुंबईत पोलीस घोड्यावरनं गस्त घालत होते. आता ती पद्धत पुन्हा सुरू करण्याचा निर्णय झाला असल्याचं वृत्तपत्रातनं समजलं. आता एवढा भ्रष्टाचार वाढला आहे की घोड्यांऐवजी खेचरं येतील अशी उपहासात्मक टीका आव्हाड यांनी केली आहे. जिथे माणसांना धड चालायला जागा नाही तिथे घोडे कुठून चालतील असा विश्वास असा सवाल देखील आव्हाड यांनी उपस्थित केला आहे.
महाराष्ट्राचा पुरोगामी चेहरा, महाराष्ट्राचा धर्मनिरपेक्ष चेहरा माननीय आमदार जितेंद्र आव्हाड साहेबांना श्री अभिजित पवार यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. पुनश्च एकदा माननीय आमदार जितेंद्र आव्हाड आपणास वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अभिजित पवार. पुरोगामी महाराष्ट्राचा बुलंद आवाज, माजी गृहनिर्माण मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नियाज शेख, तुफेल राही.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्राचा धर्मनिरपेक्ष चेहरा, निष्ठावान लोकनायक, माजी गृहनिर्माण मंत्री आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब आपल्याला जितू भाल यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. पुनश्च एकदा श्री जितू भाल यांच्या वतीने आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ आणि अरुंधती भालेराव लिखित योद्धा कर्मयोगी या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या चरित्र ग्रंथाचं सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता गडकरी रंगायतन येथे प्रकाशन होणार आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह राज्यातले अनेक मान्यवर नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या चरित्र ग्रंथाचं ठाण्यामध्ये प्रकाशन समारंभ संपन्न होणार आहे. प्राध्यापक प्रदीप ढवळ यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. एकनाथ शिंदे यांचं हे अधिकृत चरित्र असल्याचं देखील श्री प्राध्यापक प्रदीप ढवळ यांनी म्हटलं आहे.
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या जीवनावर आधारित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे यांच्या आयुष्याचा सगळा जीवनक्रम अगदी जन्मापासून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होईपर्यंत या पुस्तकामध्ये आम्ही कथेच्या रूपाने नाटकाच्या फॉर्ममध्ये बांधायचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे पुस्तक ग्रंथालीने प्रकाशित केलं असून या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ या सात ऑगस्टला संध्याकाळी पाच वाजता ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे महाराष्ट्र राज्याचे नवोदित राज्यपाल यांच्या हस्ते आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, अजितदादाजी आणि अनेक मंत्रिमंडळाचे साहित्यातले अनेक दिग्गज लोक यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे.
दिव्यात मुंब्रा देवी कॉलनी सेंट मेरी स्कूलच्या पाठीमागे सात मजली इमारतीचं काम सुरू होतं. या बिल्डिंगला लिफ्टसाठी मोकळी जागा सोडण्यात आली होती, परंतु दिव्यात अनेक ठिकाणी बिल्डर लोकांकडून रूम विकत घेतल्यानंतर लिफ्टसाठी पैसे घेतात, परंतु लिफ्ट वर्षानुवर्ष बसवली जात नाही. त्यामुळे लिफ्टचे ओपन पॅसेज उघडे असून दिव्या संदर्भात अशा अनेक दुर्घटना घडल्या आहेत. काल एका ओपन स्पेसमध्ये कोणतेही सुरक्षेचं नियोजन बिल्डरने केलं नसून त्या डक्टमध्ये पाणी साचलं होतं. त्याच बिल्डिंगमध्ये राहणारी दीक्षा रामनाथ सहानी ही तीन वर्षीय मुलगी त्यात पडली, त्यात तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अशा बेजबाबदार बिल्डरांवर तात्काळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी केली आहे.
दीक्षा रामनाथ सहानी या तीन वर्षीय मुलीचा काल दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. दिव्या भागात मुंब्रादेवी कॉलनी परिसरात परिसरात सेंट मेरी स्कूलच्या पाठीमागे एक सात मजली अनधिकृत इमारतीचं बांधकाम चालू आहे. या या बिल्डिंगला लिफ्ट आहे, परंतु लिफ्ट बसवण्यात आली नाही. ती लिफ्टची जागा मोकळी होती आणि या मोकळ्या जागेत पाणी साचलेलं होतं. या लिफ्ट बिल्डरनी या बिल्डिंगला लिफ्ट बसवलेली नाहीये. लोकांकडून दिवा भागात लिफ्टसाठी पैसे उकलले जातात, परंतु ती दोन दोन ते तीन तीन वर्ष त्या बिल्डिंगला लिफ्ट लावली जात नाही. हा नाहक त्रास इथल्या नागरिकांना होतोच, परंतु ते बिल्डरची मनमानी कारभार चालू आहे. आज त्या लिफ्ट न बसवता त्याला काही सुरक्षा कवच असतं तर आज या दीक्षाचा जीव गेला नसता.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Kond stadium, shop number सोळा, खारटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.